रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 20 हजाराची लाच घेताना हेरले ग्रामपंचायतीचा कर्मचारी ताब्यात. 20 हजाराची लाच स्वीकारताना हेरले ग्रामपंचायतमधील शिपाई व त्याला साथ दिलेल्या रोजगार सेवकाला लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने ताब्यात घेतले आहे. दिवाबत्ती कर्मचारी राहुल सहदेव निंबाळकर, वय वर्ष 36 व रोजगार सेवक सूरज चिनगोंडा पाटील, दोघे राहणार हेरले, तालुका हातकणंगले अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत.
तक्रारदार यांच्या वडिलांच्या नावे प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेला आहे. त्याचे प्रलंबित हप्ते कधी मिळणार याची विचारणा करण्याकरिता तक्रारदार ग्रामपंचायत हेरले, तालुका हातकणंगले येथे गेले होते. त्यावेळी तेथे ग्रामपंचायत शिपाई राहुल निंबाळकर भेटले. त्यांनी तक्रारदार यांना त्यांच्या घरकुलाचे प्रलंबित असलेले हप्ते हातकणंगले येथील वरिष्ठ कार्यालयातून मंजूर करून देतो, त्याकरिता तेथील अधिकारी यांना 25,000 रुपये द्यावे लागतील असं म्हणून तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी केली होती. म्हणून तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे तक्रार दिली होती. तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे दिलेल्या तक्रार अर्जाप्रमाणे पडताळणी केली असता पडताळणीमध्ये ग्रामपंचायत शिपाई राहुल निंबाळकर याने तक्रारदार यांना त्यांच्या घरकुलाचे प्रलंबित हप्ते वरिष्ठ कार्यालयाकडून मंजूर करून आणले म्हणून 25,000 रुपयांची लाच मागणी करून तडजोडी अंती 20,000 रुपयांची लाच मागणी केल्याचे तसेच रोजगार सेवक सूरज जिनगोंडा पाटील याने प्रोत्साहन दिल्याचे निष्पन्न झालं आहे. तक्रारदार यांच्याकडून ग्रामपंचायत शिपाई राहुल निंबाळकर यांनी मागणी केल्याप्रमाणे 20,000 रुपये स्वीकारले. त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. तसेच त्यास प्रोत्साहन दिलेल्या सूरज पाटील याच्या विरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई लाचलुचपतच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Rajendra Sanap, police head constable Sudhir Patil, police constable Sandeep Pawar, Krishna Patil, Prashant Davane, anti corruption bureau Kolhapur यांनी केली आहे.